आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
श्री जोगेश्वरी माता मंदिराच्या प्रांगणात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त तुळशी विवाह सोहळा संपन्न. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे गावची आराध्य ग्रामदैवत श्री जोगेश्वरी माता मंदिराच्या प्रांगणात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी तुळशी विवाह सोहळा मोठ्या आनंदाने व भक्तिभावाने संपन्न झाला. या तुळशी विवाह सोहळ्याची श्री जोगेश्वरी माता उत्सव कमिटीचे माजी अध्यक्ष कैलासवासी चंद्रकांत विठ्ठल पत्की यांच्या कार्यकाळात सुरुवात झाल्याची माहिती जाणकार देतात. यावेळी यजमान म्हणून श्रीवसौ चंद्रकांत ताडकर यांना पूजेचा मान मिळाला. यावेळी चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजाच्या प्राचीन शिवमंदिरातून त्रिपुरा श्री जोगेश्वरी मातेच्या मंदिरात आणण्यात येतो आणि त्यानंतर तुळशी विवाह सोहळ्याला सुरुवात होते. त्या तुळशी विवाह सोहळ्याला श्री जोगेश्वरी देवस्थान विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र शेठ जैन, सचिव भाईसाहेब टके, हरेश शेठ काळे, उत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रकांत ताडकर, उपाध्यक्ष संतोष चितळकर, सचिव विवेक देशपांडे, खजिनदार जितू कसबजे यांच्यासह सर्व सदस्य आदींसह अनेक मान्यवर, नागोठणेकर व मुरावाडी ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. या तुळशी विवाहापूर्वी सीकेपी समाजाच्या प्राचीन शिवमंदिरात त्रिपुराची सीकेपी समाजाकडून विधिवत पूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर भगवान शंकर मंदिराला सीकेपी समाजाकडून त्रिपुरा हातात घेऊन तीन अर्धप्रदक्षिणा घालण्यात आल्या. तदनंतर पूर्वापर सुरू असलेल्या परंपरेनुसार कुंभार समाजाच्या हस्ते श्री जोगेश्वरी मंदिर, श्री शिवमंदिर व श्री हनुमान मंदिर येथे दीपमाळेवर हे त्रिपुरा ठेवण्यात आले. त्यानंतर श्री जोगेश्वरी मंदिराच्या प्रांगणात तुळशी विवाह सोहळा संपन्न झाला. त्यानंतर सीकेपी समाजाच्या वतीने कुंभार समाजाच्या मान्यवरांचा पान, विडा व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. श्री जोगेश्वरी माता मंदिर प्रांगणात महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली.
चंदनाची गोटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो वरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.